नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. आज जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय मजूर संघटनेच्या वतीने अनेक कामगारांनी आंदोलन करत एक दिवसीय धरणे आंदोलन केले. यावेळी कामगारांनी सामाजिक सुरक्षा कोड दोन हजार वीस त्वरित लागू करा, त्याचबरोबर ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत मिळणारी किमान पेन्शन रुपये पाच हजार करा, शासकीय व निमशासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करा, अशा अनेक मागण्यांना घेऊन आज आंदोलन करण्यात आले. त्याचबरोबर भारतीय मजदूर संघाच्या वतीने विविध मागण्यांसाठी जिल्हा कलेक्टर कार्यालय आणि एम्प्लॉयमेंट पेन्शन स्कीम विषयात ई पी एस कार्यालयात निवेदन देण्यात आले. अनेक कामगारांनी एकत्र येत धरणे आंदोलन केले. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी देत आपल्या मागण्या मान्य कराव्यात करण्यात यावा, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. धन्यवाद.
मग काय सांगणार तुम्ही, भारतीय मजदूर संघाच्या समस्या आहेत त्या आंदोलनाला बसले होते?
भारतीय मजदूर संघाच्या ज्या मागण्या आहे त्यांच्या वाजवी मागण्या आहे, जसं ज्येष्ठ नागरिकाचं अठ्ठावन्नचं साठ वय झालं पाहिजे, काही कामगाराच्या संदर्भात असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, आम्ही त्यांच्या भावना आदरणीय खासदार स्मिताताई आम्ही समजून घेतलेला आहे. आज ती इथे उपोषण केलेलं आहे, त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पाठपुरावा करून त्यांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न असेल. आदरणीय उ- मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, यांच्याकडे पाठपुरावा करून लवकरात लवकर त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. केंद्राचा काही विषय असतील तर आदरणीय ताई खासदार साहेब पाठपुरावा करतील, राज्याचा विषय असेल तर आम्ही पाठपुरावा करून लवकरात लवकर त्यांचं जे हक्काचं असेल त्याला देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार.
सहाय्यक कामगार आयुक्त आणि दवाखाना.
अत्यंत केलेलं आहे, लवकरात लवकर दोन चार दिवसात ते इथे अधिकारी हजर होणार आहे आणि अ, हॉस्पिटलसाठी सुद्धा निधी मंजूर आहे, जागा फायनल झालेली आहे, त्याचंही लवकरात लवकर आम्ही भूमिपूजन करणार त्याचंही.